नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बी एम सी बृहन्मुंबई महानगरपालिका लिपिक आणि कार्यकारी सहाय्यक पद भरती प्रक्रिया दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून याच्या परीक्षा आहेत सुरू झालेली आहेत. आजचा तिसरा दिवस पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. पहिल्या तीन शिफ्टमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न आले होते, पॅटर्न कसा होता याबद्दलची विस्तारित माहिती विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. पाहू शकता यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका लिपिक आणि कार्यकारी सहाय्यक पदभरती बी एम सी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तिन्ही शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहेत त्या आजच्या म्हणजे पाच डिसेंबर तो दोन हजार चोवीसचा जो पॅटर्न आहे पहिल्या शिफ्टचा, त्याचबरोबर दुसऱ्या शिफ्टचा आणि तिसऱ्या शिफ्टचा पॅटर्न कसा आहे याबद्दल माहिती पाहूयात. पहिल्यांदा पाहूयात सामान्य ज्ञान कशा पद्धतीचं होतं. जी के आणि जी एस जे सेक्शन आहे, हे जी के आणि जी एस सेक्शन कशा पद्धतीचं होतं, सामान्य ज्ञानवर आधारित प्रश्न. तर पाहू शकता बी एम सी यामध्ये बी एम सीचा जो अर्थसंकल्प आहे हा तुम्हाला पुन्हा एकदा करणं आवश्यक आहे, कारण बी एम सीचा अर्थसंकल्प, मुंबई शहराबद्दलची संपूर्ण माहिती, दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या चालू घडामोडी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे जी के आणि जी एस सेक्शनमध्ये. जनरल नॉलेजमध्ये सामान्य ज्ञानवर आधारित जवळजवळ आठ ते नऊ प्रश्न जे आहेत बी एम सीच्या अर्थसंकल्प, मुंबई शहराची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर दोन हजार तेवीस चोवीसच्या ज्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत महाराष्ट्राच्या, यावर आधारित प्रश्न सगळ्यात जास्त विचारले जात आहेत. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवणं, वाचून जाणं, तयार करणं आवश्यक आहे. तुमचा जर पेपर उद्या किंवा परवा असेल किंवा यानंतर येणाऱ्या तारखेस असेल तर महत्त्वाचं आहे या गोष्टी वाचून जाऊन तयारी करून तुम्ही तयार करून जाणू जा तयारी करून जाणं आवश्यक आहे. त्यानंतर पाहू शकता बी एम बी एम सीची बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी सांडपाणी व्यवस्थापन आहे या सांडपाणी व्यवस्थापनाबद्दल सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत. कचरा व्यवस्थापन आहे, डम्पिंग ग्राउंडबद्दलची माहिती म्हणजे कोणतं डम्पिंग ग्राउंड कुठे आहे याबद्दल सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर बी एम सीचे विभाग आहेत, बी एम सीचे वेगवेगळे विभाग या संदर्भातले प्रश्न, नागरी व्यवस्थापन, बी एम सीचं बृहन्मुंबई महानगरपालिकेचं नागरी व्यवस्थापन यावर आधारित सुद्धा प्रश्न यामध्ये विचारले जात आहेत. यानंतर पाहू शकता कशा पद्धतीने जे प्रश्न आहेत विभागले गेले आहेत. सात ते आठ जे प्रश्न आहेत चालू घडामोडी यावर आधारित विचारले जात आहेत. सहा ते सात प्रश्न जे आहेत मुंबई महानगरपालिकेच्या विविध विभागांबद्दल जे प्रश्न आहेत ते विचारले जात आहेत. तीन ते चार प्रश्न जे आहेत मुंबईच्या शहराबद्दल, मुंबई सिटी जी आहे मुंबई शहराबद्दलचे प्रश्न यामध्ये येत आहेत. यानंतर पाहू शकता कशा पद्धतीचे प्रश्न आजची जी पहिली शिफ्ट आहे, पहिल्या शिफ्टमध्ये सकाळच्या सत्रामध्ये मुंबई महानगरपालिका लिपिक आणि कार्यकारी सहाय्यक या पदभरतीसाठी आले होते. पहिला प्रश्न आला होता, पहिल्या सत्रामध्ये आला होता, अन्न आणि ग्राहक अन्न आणि ग्राहक पुरवठा मंत्री जे आहेत, हे ग्राहक पुरवठा मंत्री कोण आहेत, आता सध्याचे जे आहेत याबद्दलचा प्रश्न आला होता. अन्न आणि ग्राहक पुरवठा मंत्री सध्याचे कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर पाहू शकता छगन भुजबळ हे सध्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री आहेत सध्याचे, आता लेटेस्टमध्ये. यानंतर पाहू शकता दुसरा प्रश्न आला होता यामध्ये, जो मराठी व्याकरण जो आहे मराठी सेक्शन यामध्ये आला होता. टोपण नाव विचारण्यात आलेलं होतं. बाबू मोशाय हे कोणाचं टोपण नाव आहे, या टोपण नावाने कोणी लेखन केले आहे? तर पाहू शकता याचं उत्तर आहे हेमंत देसाई यांनी बाबू मोशाय या टोपण नावाने त्यांनी त्यांचं जे लेखन आहे ते केलेलं आहे, हे त्यांचं टोपण नाव आहे. तिसरा प्रश्न असा आला होता, पाहू शकता बी रघुनाथ यांचे पूर्ण नाव काय आहे? तर पाहू शकता बी रघुनाथ हे जे आहेत रघुनाथ भगवान रघुनाथ कुलकर्णी, म्हणजे यांचं पूर्ण नाव आहे भगवान रघुनाथ कुलकर्णी उर्फ फुलारी उर्फ बी रघुनाथ, बी रघुनाथ यांना म्हटलं जातं. तर बी रघुनाथ पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे तेरा ते सात सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न हे महाराष्ट्रातील एक मराठी कवी आणि लेखक होते. तर यांचं पूर्ण नाव विचारण्यात आलेलं होतं, बी रघुनाथ यांचं पूर्ण नाव काय आहे? चौथा प्रश्न असा आला होता दुसऱ्या सत्रामध्ये, दुसऱ्या शिफ्टमध्ये पाहू शकता दोन हजार तेवीसचा जो महिला विश्वचषक आहे, वर्ल्ड कपचा क्रिकेटचा महिला विश्वचषक हा कोणी जिंकला, हा प्रश्न आला होता. तर पाहू शकता ही जी मॅच आहे फायनलची मॅच ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका यांच्यामध्ये झाली होती आणि ऑस्ट्रेलिया यामध्ये विजयी झाला होता. म्हणजेच ऑस्ट्रेलियाचा जो महिला संघ आहे हा महिला संघ दोन हजार तेवीसचा महिला विश्वचषक जिंकला होता. पाचवा प्रश्न आला होता, भ्रष्टाचार यादीमध्ये भारत कोणत्या देशाच्या खाली आहे, म्हणजे कोणत्या देशानंतर भारताचा नंबर लागतो भ्रष्टाचार यादीमध्ये, जे भ्रष्टाचार निर्देशांक आहे या भ्रष्टाचाराच्या निर्देशांकामध्ये. तर पाहू शकता सन दोन हजार तेवीसमध्ये भ्रष्टाचार निर्देशांकात एकशे ऐंशी देशांमध्ये भारताचा त्र्याण्णवा क्रमांक आहे. नाईन्टी थ्री नंबरला भारताचा नंबर आहे भ्रष्टाचाराच्या निर्देशांकामध्ये यादीमध्ये. तर अशा पद्धतीने शिफ्टमध्ये जे आहेत पहिल्या तीन शिफ्टमध्ये आजच्या या अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत सामान्य ज्ञान जनरल नॉलेजवर आधारित प्रश्न आले होते. यानंतर पाहू शकता एम एम आर डी एमध्ये एकूण किती सदस्य असतात असा सुद्धा प्रश्न यामध्ये होता. एम एम आर डी एमध्ये एकूण सतरा सदस्य असतात. तसेच एम एम आर डी एचे अध्यक्ष हे महाराष्ट्राचे नगर विकास मंत्री असतात. आता पाहू शकता असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, एम एम आर डी एचे अध्यक्ष कोण आहेत? तर पाहू शकता एम एम आर डी एचे अध्यक्ष हे महाराष्ट्राचे नगर विकास मंत्री असतात.
सातवा प्रश्न पाहूयात. सा-, प्रश्न क्रमांक सातवा आला होता. यामध्ये क्षयरोग दिन जो आहे हा कधी साजरा केला जातो अशा पद्धतीचा प्रश्न विचारण्यात आला होता. तर क्षयरोग दिन जो आहे, जागतिक क्षयरोग दिन हा दरवर्षी चोवीस मार्च रोजी साजरा केला जातो. जागतिक क्षयरोग म्हणजेच टी बी हा जो रोग आहे हा क्षयरोग दिन दरवर्षी चोवीस मार्च दोन हजार म्हणजे चोवीस मार्च दरवर्षी साजरा केला जातो. तर अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. अकरावा प्रश्न पाहू शकता. यामध्ये जो आहे चार डिसेंबरच्या शिफ्टमध्ये आला होता, दुसऱ्या शिफ्टमध्ये दोन हजार तेवीस आणि चोवीस मधील युनेस्को वारसा स्थळं म्हणून नोंद झालेली भारतातील जी स्थळे आहेत यांची नावे यामध्ये विचारण्यात आलेली होती. दोन हजार तेवीस आणि चोवीस मधील युनेस्को वारसा स्थळामधून जी नोंद झालेली भारतातील स्थळे आहेत याबद्दलचा प्रश्न होता. तर यांची जी नावं आहेत ती विचारण्यात आली होती, पर्याय देण्यात आले होते. बारावा प्रश्न पाहू शकता, ओडिशा राज्याला पुढीलपैकी कोणत्या वस्तूंचे जी I tag मिळाले आहे हा सुद्धा प्रश्न आला होता. चार डिसेंबरच्या तिसऱ्या शिफ्टमध्ये हा प्रश्न होता. ओडिशा राज्याला पुढीलपैकी कोणत्या वस्तूचे जी I tag मिळाले आहे? याचं उत्तर पाहू शकता, भरतकाम केलेल्या कापडांचा जो शालपासून लाल विणकर जो आहे मुंग्यांसह तयार केलेल्या सिमलीपाल काळी चटणीपर्यंत यांना प्रतिष्ठित भौगोलिक संकेत जे आहेत हे जी I tag देण्यात आले होते. अलीकडेच त्यांच्यामध्ये विविध राज्यातील एकूण सतरा वस्तूंना जी I tag जो आहे नियुक्त करण्यात आला आहे. नवीनच लेटेस्ट आहे हे, म्हणजे चालू घडामोडीमध्ये येतं दोन हजार तेवीस चोवीसच्या. पुढचा प्रश्न पाहू शकता, भारताचा भ्रष्टाचार निर्देशांक पुढीलपैकी कोणत्या दक्षिण आशियाई देशापेक्षा जास्त आहे हा सुद्धा प्रश्न आला होता, आजच्या शिफ्टमध्ये होता. तर पाहू शकता याबद्दलचा प्रश्नाचं उत्तर पहिलं देण्यात आलेलं आहे. यानुसार भारताचा जो भ्रष्टाचार निर्देशांक आहे एकशे ऐंशी देशांमध्ये त्र्याण्णव्या स्थानी भारत देश आहे भ्रष्टाचार निर्देशांकामध्ये. यानंतर पाहूयात गणित आणि बुद्धिमत्तामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न होते. तर यामध्ये पुन्हा पाहू शकता जो पॅटर्न आहे तो म्हणजे ज्या पद्धतीने सलग तीन दिवस जो पॅटर्न आहे त्याच पद्धतीने पॅटर्न फॉलो झालेला आहे. बॉक्सचे पझलचे दोन उदाहरणं आहेत यामध्ये विचारण्यात आले होते. फ्लोअर पझल आहे, रो अरेंजमेंट आहे, बैठक व्यवस्था यावर दोन प्रश्न होते. सर्कल सिटिंग अरेंजमेंट असते म्हणजेच बैठक व्यवस्था याबद्दलचा प्रश्न आलेला होता. उजव्या बाजूला तोंड, डाव्या बाजूला तोंड अशा पद्धतीचा प्रश्न जो आहे हा सुद्धा यामध्ये होता. डायरेक्शन दिशा यावर आधारित दोन प्रश्न, ब्लड रिलेशनसाठीचा नातेसंबंधासाठीचे दोन प्रश्न आहेत. अल्फानंबरिक सिरीज जी आहे यावर चार ते पाच प्रश्न होते. कोडिंग डिकोडिंगसाठी चार प्रश्न, सायलॉजिस्म आहे दोन प्रश्न, विसंगत घटक ऑडमॅन आउट म्हणजे ज्या संख्या दिलेल्या आहेत यामध्ये न बसणारी संख्या विसंगत घटक ऑडमॅन आउटसाठी एक प्रश्न होता. यानंतर पाहू शकता मराठी व्याकरण जे आहे तर ऑडमॅन आउटमध्ये अशा पद्धतीचा सुद्धा प्रश्न विचारला जातो की तुम्हाला एखादी जी मल्टिपल जे आहे ए बी सी दिलं आहे, त्याच्यानंतर म्हणजे त्याच्यामध्ये जे कॅपिटल लेटर्स दिलेले असतात, अल्फा नंबरिक सिरीज दिलेली असते, म्हणजे अल्फाबेट दिलेले देण्यात आलेले असतात आणि त्यामधून जो नसणारा जो ब न बसणारा जो शब्द आहे, न बसणारा जो वर्ड आहे, जो गट आहे, तो गट तुम्हाला त्यातून काढायचा असतो. अशा पद्धतीचा प्रश्नसुद्धा यामध्ये आला होता. यानंतर पाहू शकता मराठी व्याकरण कशा पद्धतीचं होतं. मराठी व्याकरणमध्ये साधारणतः प्रयोग यावर प्रश्न विचारला जातो, दोन प्रश्न होते. समासमध्ये पाहू शकता कर्मधारय समास कोणत्या समासाचा उपप्रकार आहे यावर प्रश्न होता. अलंकारिक शब्द जो आहे मुष्टिमोदक याचा अलंकारिक शब्द विचारण्यात आला होता. उतार्यामध्ये पाच प्रश्न होते. तर उतार्याचं म्हणायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उतार्यामध्ये सगळ्यात जास्त जो सोडवण्यासाठी वाचण्यासाठी वेळ जात आहे, त्यामुळे हा प्रश्नामध्ये थोडा विद्यार्थ्यांचा जो आहे वेळ जास्त जात आहे आणि थोडा म्हणजे त्यामध्ये मार्क्स जे आहेत कमी जास्त होऊ शकतात. पुढे पाहू शकता वाक्य पृथक्करण आहे, विधेय, उद्देश आणि विस्तार यावर आधारित एक प्रश्न आहे. क्रियापद ओळखायसाठी एक प्रश्न रिकाम्या जागांसाठी आहे. समानार्थी शब्द विचारण्यात आलेले होते, दोन होते. मृगाचा समानार्थी शब्द विचारण्यात आला होता. विरुद्धार्थी शब्दासाठी सुद्धा दोन होते. म्हणी आणि वाक्प्रचार दोन ते तीन म्हणी आणि वाक्प्रचार होते. टोपण नावांमध्ये पाहू शकता पहिल्या जे वरती आहे बाबू मोशाय आणि त्यानंतर लेखकाचं टोपण नाव ग्रेस यांचं टोपण नाव पुन्हा एकदा विचारण्यात आलेलं होतं. वाक्याच्या प्रकारामध्ये पाहू शकता दोन वाक्य देण्यात आले होते, त्याच्यामध्ये केवल वाक्य आहे हे विचारण्यात आले होते, यासाठीचा एक प्रश्न होता. शुद्ध लेखन म्हणजे शुद्ध अशुद्ध वाक्य ओळखण्यासाठीचा सुद्धा प्रश्न यामध्ये होता. संपूर्ण वाक्यातील जे अशुद्ध शब्द आहे हा ओळखण्यासाठीचा एक प्रश्न सुद्धा यामध्ये होता. प्रश्न कसे होते पाहू शकता. आजचा जो पहिल्या शिफ्टमध्ये आलेला प्रश्न, ज्याला मरण येणार नाही असा, याचा वाक्याचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे असा कोण, ते याचं बरोबर उत्तर पाहू शकता अमर, ज्याला मरण येणार नाही असा अमर. दुसरा प्रश्न पाहू शकता कर्मधारय समास कुणाच्या अंतर्गत येतो याबद्दलचा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर कर्मधारय समास कशाबद्दलचा आहे बेसिक याबद्दलची माहिती चेक करून तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. यानंतर नपुसक हा जो समास कोणत्या समासात येतो हा प्रश्न होता. कुंभकार या समासाचा जो प्रकार आहे या शब्दाचा समासाचा प्रकार ओळखायचा होता, म्हणजे याबद्दल सुद्धा प्रश्न होता. यानंतर पाहू शकता इंग्लिश ग्रामर, इंग्लिश व्याकरणसाठीचा यामध्ये पॅसेज आहे पाच प्रश्न, पॅराजंबल तीन ते चार प्रश्न आहेत. यानंतर म्हणी आणि वाक्प्रचार तीन ते चार प्रश्न, idiom and phrases, appropriate verb यासाठी एक प्रश्न, एरर एरर जजमेंट म्हणजे एरर स्पॉट करायचा प्रश्न आहे, चार ते पाच प्रश्न आहेत. स्पेलिंग करेक्शनसाठीचा आहे, उतार्यासाठीचे पाच प्रश्नसुद्धा यामध्ये आले होते. तर उतारा जो आहे मराठी आणि इंग्लिशमध्ये येत आहे बी एम सीसाठीच्या या भरती अंतर्गत. तर महत्त्वाचं आहे यामध्ये टाईम जातो, उतार्यासाठीचा बाकी प्रश्न तुम्ही लवकरात लवकर सोडवू शकता. तर अशा पद्धतीने पाहू शकता आजची जी शिफ्ट आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या पहिल्या तीन शिफ्टमध्ये सकाळ, दुपार आणि सत संध्याकाळ या तिन्ही शिफ्टमध्ये अशा पद्धतीने जे प्रश्न आहेत ते आलेले होते आणि अशा पद्धतीने तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. जे दोन हजार तेवीस चोवीसचा जो चालू घडामोडी आहेत सगळ्यात महत्त्वाचे आहेत आणि ते करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने तयारी करू शकता. आमचं जे मोबाईल नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे यावर प्रॅक्टिस टेस्ट फ्रीमध्ये, मॉक टेस्ट, सराव प्रश्नपत्रिका अवेलेबल आहेत, तुम्ही सोडवू शकता. त्याचबरोबर नोट्ससुद्धा अवेलेबल आहेत, तुम्ही त्या डाउनलोड करून चेक करू शकता. त्याचबरोबर या भरती संदर्भातल्या पुढच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.